नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात की महादेवाचा नंदी मंदिराच्या बाहेर का बसलेला असतो. चला तर कथेला सुरुवात करूयात. नंदीची ही पहिली कथा आहे, शिलाद मुनींची तपस्या आणि नंदीचा जन्म. प्राचीन काळातील भक्त शिलाद मुनींची खूप प्रेरणादायी आहे. शिलाद मुनी हे एक अत्यंत पवित्र आणि धार्मिक व्यक्तिमत्व होते. त्यांचे जीवन व्रत, तपस्या आणि धार्मिक साधनेमध्ये व्यतीत होत होते. परंतु एक गोष्ट त्यांना सतत त्रास देत होती. त्यांना वंशाचा वारसा नाही. त्यांचा कोणताही पुत्र किंवा पुत्री नव्हता. परंतु शिलाद मुनींची इच्छा होती की त्यांना असा पुत्र मिळावा जो जन्म मृत्यूच्या चक्रात अडकणार नाही आणि जो अमर असेल. शिलाद मुनींनी ठरवले की या इच्छेसाठी ते कठोर तप करणार. त्यांनी आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शिवाची कठोर तपस्या सुरू करण्यास प्रारंभ केला. त्यांचा उपवास, साधना, ध्यान आणि तपोबल इतके तीव्र होते की ते स्वर्गातील देवतांनाही जाणवू लागले. दिवस, महिने आणि वर्षे निघून गेली, पण शिलाद मुनींच्या तपस्येत खंड पडला नाही. शिवाला शिलाद मुनींच्या तपस्येचे संतुष्ट वाटले आणि त्यांनी त्यांच्यासमोर प्रकट होण्याचे ठरवले. एके दिवशी भगवान शिव आपल्या दिव्य रूपात शिलाद मुनींच्या तपोभूमीत प्रकट झाले. शिलाद मुनींनी आपल्या डोळ्यात भक्तिभाव आणि कृतज्ञता भरून शिवाचे दर्शन घेतले आणि त्यांना नमस्कार केला. भगवान शिवांनी शिलाद मुनींना विचारले, शिलाद, तुझे तप इतके कठोर आहे की मला समाधान झाले आहे. मी तुझ्या तपाचा फल देण्यासाठी येथे आलो आहे. तुझी काय इच्छा आहे आणि तू काय इच्छा धरली आहेस? शिलाद मुनींनी आदरपूर्वक उत्तर दिले, प्रभू, मला असा पुत्र पाहिजे जो जन्ममृत्यूच्या चक्रात अडकणार नाही. असा पुत्र जो अमर असेल, जो सदैव धर्माच्या मार्गावर चालेल आणि सर्वांना योग्य मार्ग दाखवेल. भगवान शिवांनी शिलाद मुनींची इच्छा ऐकून त्यांना वचन दिले, शिलाद, तुझी इच्छा पूर्ण होईल. तुला एक पवित्र पुत्र मिळेल जो अमर असेल आणि सर्व गुण संपन्न असेल. शिवांनी शिलाद मुनींना एका विशेष यज्ञाची सूचना दिली, ज्यातून त्यांना पुत्र प्राप्त होईल. शिलाद मुनींनी ती विधी यथासांग पूर्ण केली आणि यज्ञाच्या अग्निकुंडातून एक तेजस्वी पुत्र प्रकट झाला, जो नंदी म्हणून ओळखला जाईल. नंदीचा जन्म अनोखा आणि दिव्य होता. तो केवळ शिलाद मुनींच्या मुलाप्रमाणे नव्हता, तर त्याला देवतांचे आशीर्वादही प्राप्त होते. नंदीने लहानपणापासूनच शिलाद मुनींच्या शिस्तबद्ध आणि धार्मिक शिक्षणाचा अंगीकार केला. तो अत्यंत प्रगल्भ आणि निष्ठावान भक्त बनला. काही वर्षानंतर एकदा ब्रह्मदेवांनी शिलाद मुनींना सांगितले की नंदीला मृत्यू प्राप्त होईल. हे ऐकून शिलाद मुनी अत्यंत दुःखी झाले आणि त्यांनी नंदीला हे सांगितले की नंदीने आपल्या पिताच्या शब्दामुळे स्वतःला एकांतात ठेवले आणि भगवान शिवांची कठोर तपस्या सुरू ठेवली. नंदीच्या भक्तीने भगवान शिव पुन्हा प्रकट झाले आणि त्यांना सांगितले, नंदी, तुझे तप आणि निष्ठा मला प्रभावित करत आहे. तुझ्या पित्याने जे अमरत्वाचे वरदान मागितले होते ते मी तुला आता प्रदान करतो. आता तू अमर होशील आणि माझा निसीम भक्त बनशील. मी तुला माझे वाहन द्वारपाल म्हणून स्वीकारतो. याप्रमाणे नंदीने शिवकडून अमरत्व प्राप्त केले आणि तो शिवाचा सर्वात निकट भक्त बनला. नंदी आता केवळ भगवान शिवाचे वाहनच नाही तर त्यांचा अत्यंत विश्वासू सहकारीही बनला. प्रत्येक शिवमंदिराच्या बाहेर नंदीची मूर्ती ठेवली जाते, कारण त्याने आपले स्थान भगवान शिवाच्या दाराबाहेर घेतले आहे. तो भक्तांच्या प्रार्थना ऐकतो आणि त्यांना महादेवापर्यंत पोहोचवतो. शिलाद मुनींना नंदीच्या रूपात पवित्र पुत्र प्राप्त झाला आणि त्यांना आपल्या तपस्येचे फलही मिळाले. नंदीच्या कथा आणि त्याच्या भक्तीने त्याला हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचे स्थान मिळवून दिले. त्याच्या अमरत्वाचे वरदान आणि शिवाशी निस्सीम निष्ठेमुळे तो आजही प्रत्येक शिवभक्तासाठी श्रद्धेचा प्रतीक. शिलाद मुनींची ही कठोर तपस्या आणि नंदीचा जन्म यामुळे प्रत्येक शिवभक्ताला नंदीच्या रूपात शिवाचे भक्तीचे आणि समर्पणाचे दर्शन होते. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला माहीत असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये होय म्हणून लिहा आणि जर माहिती आवडली असेल तर ओम नमः शिवाय असं कमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, सुरक्षित राहा, आपली काळजी घ्या. जय हिंद.